तो रविवारचा दिवस होता. दिल्लीत राहणाऱ्या तेवीस वर्षाच्या दामिनीला आज सुट्टी होती, म्हणून ती दुपारपर्यंत घरीच होती. पण दुपारनंतर तिने आणि तिच्या जवळच्या एका मित्राने सिनेमा बघायचा प्लॅन आखला. तिने पटकनच आपलं आवरलं आणि निघाली. तेव्हाच तिच्या बाबांनी तिला विचारलं की दामिनी बेटा, तू कुठे जात आहेस? तेव्हा ती म्हणाली, बाबा, मी अनिरुद्धसोबत सिनेमा बघायला जात आहे आणि आई, मी घरी आल्यानंतरच तुमच्यासोबत जेवण करेल, म्हणत ती घराच्या बाहेर पडली. अनिरुद्ध हा दामिनीचा चांगला मित्र होता आणि तिच्या घरचे त्याला खूप चांगल्या प्रकारे ओळखत होते, म्हणून तिच्या आई-वडिलांनी तिला त्याच्यासोबत जाण्यास विरोधही केला नव्हता. तेवीस वर्षांची दामिनी तेव्हा फिजिओथेरपिस्टचे शिक्षण घेत होती. तसेच एक इंटर्न म्हणून ती कामही करत होती. तर तिचा मित्र अनिरुद्ध हा इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत होता. दिल्लीतल्या साकेतमधील मॉलमधून लाईफ ऑफ पाय हा सिनेमा पाहून दामिनी आणि अनिरुद्ध हे बाहेर पडलेत. घरी जाण्यासाठी ते बसची वाट पाहत तिथेच उभे होते. परंतु बराच वेळ द्वारकेला जाण्यासाठी कोणतेही साधन न मिळाल्याने ते एका ऑटोजवळ आले आणि आम्हाला मुनिरका बस स्टॉपजवळ तरी सोडून द्या असे त्या रिक्षा ड्रायव्हरला म्हणाले. डिसेंबरच्या महिन्यात दिल्लीत खूप जास्त थंडी पडते आणि अंधारही लवकरच पडतो. काळाकुट्ट काळोख आणि रस्त्याने भरभर धावणाऱ्या गाड्या सोडून त्या रस्त्याला दुसरं कुणीच दिसत नव्हतं. दामिनी आणि अनिरुद्धला द्वारकेला जायचं होतं, पण त्यांना द्वारकेला जाण्याचे कोणतेही साधन मुनिरका बस स्टॉपवरूनही सापडत नव्हते. रात्र वाढत चालली होती. तोच एक बस जवळून जात होती आणि हे पाहून दामिनी आणि तिच्या मित्राने पुढील प्रवास बसनेच पूर्ण करायचा बेत आखला, कारण ती बस देखील द्वारकेलाच जाणार होती, जिथे त्यांनाही जायचं होतं. एक अल्पवयीन मुलगा बसच्या दरवाजात उभे राहून दामिनीला म्हणाला, दीदी, बसा ना लवकर बसमध्ये, आम्ही तुम्हाला सोडून देतो. अनिरुद्धने बसमध्ये डोकावून बघितले. सहा सातच सीटं गाडीत बसलेले त्याला दिसत होते, म्हणून तो दामिनीला म्हणाला, आपण अजून थोडा वेळ वाट बघूयात का? पण दामिनीला घरून फोन येत होते, म्हणून तिला लवकरच घरी पोहोचायचं होतं. माझे आईबाबा घरी माझी वाट बघत असेल, म्हणून तिनं आपल्या मित्राला याच बसमध्ये जाऊ असा आग्रह केला.
आणि म्हणूनच त्या बसमध्ये ते दोघंही मुनारिकाहून चढलेत. तेव्हा रात्रीचे नऊ वाजले होते आणि त्या बसमध्ये आधीपासूनच बस चालकासह सहा जण उपस्थित होते. ज्याने त्यांना गाडीत बसवलं त्याच अल्पवयीन असणाऱ्या मुलाने या दोघांकडून प्रत्येकी दहा रुपये असे बसचे भाडे घेतले. बस नेहमीच्या मार्गावरून वळाली आणि थोड्याच वेळात बसचे दरवाजे आणि खिडक्या बंद केल्यावर अनिरुद्धला थोडासा संशय आला. त्याने बस थांबवायला सांगितली. आम्हाला इथेच उतरायचे आहे असे तो ड्रायव्हरला म्हटला, पण त्याने आक्षेप घेतल्यावर बस ड्रायव्हरसह आधीच गाडीत बसलेल्या सहा जणांच्या टोळक्यानं दामिनी आणि अनिरुद्धला टोमणे मारायला सुरू केलेत आणि एवढ्या उशिरा तुम्ही एकटे काय करत आहात म्हणून त्यांच्या दोघांवरही हसू लागलेत. त्या बसमधील सहा जणांनी दामिनीसोबत छेडछाड करायला सुरुवात केली होती. त्यावेळी तिच्या मित्रानं अनिरुद्धनं पटकनच हस्तक्षेप केला. तिला वाचवण्याचा त्यानं प्रयत्न केला, पण त्या सहा माणसांनी त्याला खूपच मारहाण केली. लोखंडी गज त्याच्या डोक्यात मारला आणि तो तिथेच बेशुद्ध पडला. आपल्या मित्राला मारत आहेत बघून दामिनी खूप घाबरली होती. तिनं घाईतच पोलिसांना शंभर नंबर डायल केला, पण तोच तिचा फोन या नराधमांनी हिसकावून घेतला. दोन जणांनी अनिरुद्धला पकडून ठेवले होते, तर त्यातील दोघांनी दामिनीला बसच्या मागच्या बाजूला केसांनीच ओढत नेले. ती खूप ओरडत होती, ती रडत होती, पण धावत्या बसमधून बाहेर तिचा आवाज जात नव्हता. बस चालक हा बस चालवत असतानाच त्या माणसांनी दामिनीला मागे नेऊन प्रचंड प्रमाणात मारहाण केली. जीवाच्या आकांतानं ती ओरडत होती, परंतु या कुणालाच तिची दया येत नव्हती. चालू बसमध्ये तिच्यावर या सहा जणांनी आळीपाळीनं बलात्कार केला. फक्त बलात्कार करूनच हे नराधम थांबले नाहीत, तर तिला जीवघेणी मारहाणही केली आणि तिला गंभीररित्या जखमी देखील केलं. दामिनी त्यांना हात जोडत होती, मला सोडा, मला सोडा असं म्हणत होती. त्यांना विरोध करत होती म्हणून त्यातल्याच एकानं गंजलेली लोखंडी रॉड दामिनीच्या गुप्तांगात घुसवली. या लाजिरवाण्या कृत्यामुळं दामिनीच्या शरीरातील आतडीच बाहेर आली. रानटीपणाची परिसीमा ओलांडणाऱ्यांनाही आपण जे करत आहोत ते किती भीषण असेल याची कल्पनाही केली नसेल. कारण हे सहा सात मित्र अतिशय रानटी होते. आज ते संध्याकाळपासूनच दारू पित होते. दारू बॉटल संपली म्हणून यांनी त्यांची बस काढली.
जेणेकरून काही पैसे मिळतील आणि त्यांना दारू खरेदी करून पिता येईल. जेव्हा त्यांनी बस सुरू केली तेव्हा एक व्यक्ती त्यांच्या बसमध्ये बसला. यांनी दारूच्या नशेत त्याच्याकडून त्याचे सगळे पैसे व त्याचा फोन हिसकावून घेतला होता व अर्ध्या रस्त्यातच त्याला उतरून दिले. तो गरीब माणूस विनवणी करत होता, पण उपयोग झाला नाही. त्यानं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट पण केली, पण कोणत्याच पोलिसांनी त्याचं मनावर घेतलं नाही. जर त्याची कंप्लेंट मनावर घेतली असती तर आज दामिनी ही आपल्यामध्ये असती. त्या व्यक्तीनंतरच दामिनी आणि तिचा मित्र अनिरुद्ध त्यांच्या बसमध्ये बसले होते. अनिरुद्ध सोबत मुलगी बघून त्यांची वासना जागृत झाली. अतिशय वाईट मार्गानं त्यांनी तिच्यावर अत्याचार केला. तिच्यातले फक्त प्राणच जायचे बाकी होते. शरीरावरील त्या तीव्र जखमांनी मृत्यूशी झुंजणारी दामिनी पूर्णपणे रक्तानं माखली होती. पण ह्या सहा जणांना त्याचं काहीच नव्हतं. दामिनी आणि अनिरुद्धवर ते सगळे हसत होते. झोपडपट्टी भागात राहणारे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या या मुलांनी पूर्ण जगालाच काळिंबा फासवणारं काम केलं होतं. दामिनीला तर आधीच तिची इज्जत लुटताना त्यांनी निवस्त्र केलं होतं. त्यानंतर त्यांनी तिच्या मित्राला सुद्धा नग्न केलं आणि वसंत विहारजवळ चालत्या बसमधूनच रस्त्यावर फेकून दिलं. दामिनी मेली आहे असे समजून बसचे चाक अंगावर घालून परत एकदा तिला चिरडून टाकण्याचा, त्यांना मारण्याचा प्रयत्न देखील त्यांनी केला. पण अनिरुद्धने दामिनीला वाचवलं. तिला रस्त्याच्या बाजूला ओढून घेतलं. दामिनी दामिनी म्हणून अनिरुद्ध रडत होता, पण ती बेशुद्ध पडली होती. रक्ताच्या थारोळ्यात रस्त्याच्या बाजूला शांत निश्चित पडली होती ती. तर तिचा मित्र अनिरुद्ध आक्रोशानं लोकांना मदतीची याचना करत होता. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडे मदतीसाठी हाक मारत होता. पण त्यांची तशी अवस्था बघून कोणीच तिथे मदत करायला थांबत नव्हतं. दोघंही गंभीर जखमी अवस्थेत तिथेच निवस्त्र पडले होते. इकडे घड्याळात रात्रीचे दहा वाजून गेले होते आणि मुलगी दामिनी अजूनपर्यंत घरी न आल्यानं तिचे आई वडील खूपच चिंतेत पडले होते आणि वारंवार मुलीला फोन करण्याचा प्रयत्न करत होते, पण सारखं फोन बंद असल्याचं त्यांना सांगत होतं. दामिनीच्या आईवडील घराच्या बाहेरच आपल्या मुलीची वाट बघत उभे होते. माझी मुलगी घरी आल्यावरच जेवण करणार होती, तीच मला म्हणाली होती. मग तरीही अजून ती का आली नाही? इतका उशीर का झाला? तिच्या आईला आता चिंता खात होती. इकडे रात्री दहा वाजून बावीस मिनिटांनी एक व्यक्ती आपल्या मोटरसायकलवरून तिथून जात होता. त्यानं या दोघांनाही त्या अवस्थेत तिथे रस्त्याच्या कडेला पडलेलं बघितलं.
अनिरुद्धला उठवण्याचा त्यानं प्रयत्न केला आणि लगेचच पोलीस ठाण्यात फोन केला. त्यानंतर पुढच्या काही मिनिटात पोलीस घटनास्थळी पोहोचले होते. त्यानंतर हे प्रकरण कुणाच्या हद्दीत येतं हेच ठरवायला पोलिसांना काही वेळ गेला. इकडे दामिनीचे आई-वडील तिची वाट बघत बाहेरच बसले होते. त्यांना अकरा वाजून पंधरा मिनिटांनी हॉस्पिटलमधून एक फोन आला आणि त्यानंतर आई-वडील घाईघाईतच आपल्या मुलीला पाहण्यासाठी सफदरजंग हॉस्पिटलमध्ये पोहोचले, जिथे दामिनीची प्रकृती खूपच वाईट होती. आपल्या मुलीसोबत काय झाले हे ऐकून त्या आई-बापाचा तर जीवच जायचा बाकी होता. डॉक्टरला ते फक्त एकच म्हणत होते की आमच्या मुलीला वाचवा. त्या दिवशी डेहराडूनचे डॉक्टर विपुल कंडवाल यांनी तिथे दामिनीवर प्रथम उपचार सुरू केले. त्यांच्यासमोर एक तेवीस वर्षांची मुलगी होती. आधी तर डॉक्टरला ती एक बॉडीच वाटली, पण मुलगी जिवंत आहे असं म्हटल्यावर त्यांनी तिच्या अंगावरून फाटलेले कपडे काढून आत तपासले तेव्हा त्यांचं हृदय थांबल्यासारखंच वाटलं. असा प्रसंग, अशी केस त्यांनी त्यांच्या आयुष्यात याआधी कधीच पाहिली नव्हती. डॉक्टरांच्या मनात पुन्हा पुन्हा एकच प्रश्न निर्माण होत होता की कोणी इतके क्रूर कसे असू शकते? त्यांनी रक्तस्राव थांबवण्यासाठी प्राथमिक शस्त्रक्रिया सुरू केली, पण रक्तस्राव थांबत नव्हता, कारण रॉडमुळे झालेल्या जखमा इतक्या खोल होत्या की त्यांच्यावर मोठ्या शस्त्रक्रियेची गरज होती. दामिनीचे शरीराचे आतडेही खोलवर कापले गेले होते. तिला रक्त चढवलं जात तर होतं, पण तिच्या शरीरातून रक्तस्राव हा बंद होत नव्हता. त्यातली त्यात दामिनीला जगायची इच्छा होती. जेव्हा तिला पहिल्यांदाच उपचारादरम्यान शुद्ध आली, तिनं वहीवर लिहून विचारलं की अनिरुद्ध कसा आहे, तो ठीक तर आहे ना? आणि तो ठीक आहे म्हटल्यावर तिनं दुसरे तिचे शब्द पेनाने वहीच्या पानावर लिहिले की मला लवकरच घरी जायचं आहे, माझ्यासोबत जे झालंय माझ्या घरच्यांना सांगू नका, ते घाबरून जातील. डॉक्टर, मला लवकर बरं करा. तिचे ते शब्द वाचून डॉक्टरांच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं आणि त्यांनी दामिनीला वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न केला. दामिनी सुद्धा मृत्यूला झुंज देत होती. दुसऱ्याच दिवशी उसाचं पाचट भडकलेल्या आगीच्या वणव्यासारखी ही घटना पूर्णपणे जगभर पसरली होती. चालत्या बसमध्ये मुलीवर बलात्कार झाला या बातमीनं पूर्ण देशच हादरला. या घटनेनं प्रत्येकाच्या तळपायाची आग मस्तकात जात होती. त्या सहा आरोपींना अटक करण्याची मागणी तीव्र प्रमाणात होऊ लागली. प्रत्येकजण आपला राग व्यक्त करू लागला होता. ठिकठिकाणी आंदोलनं, मोर्चे झालेत. दामिनीला न्याय मिळावा म्हणून सगळेच रस्त्यावर उतरले.
पोलीससुद्धा आता या केसमध्ये कामाला लागले. जोरदार चौकशी वाढली आणि बावीस डिसेंबरपर्यंतच दामिनीचे सर्व आरोपी हे पोलिसांच्या ताब्यात होते. दुसरीकडे दामिनी मृत्यूशी झुंज देत होती. तिची स्थिती नाजूक होत चालली होती. तिला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं होतं. तिच्या हॉस्पिटलचा आता संपूर्ण खर्च फ्री करण्यात आला होता. दामिनीला जगायचं होतं. तिला बोलता येत नव्हतं, पण पानांवर लिहून ती आपल्या घरच्यांसोबत बोलत होती. मला जगायचं आहे असंच काहीसं ती वहीवर लिहून आपल्या भावना आई-वडिलांसमोर व्यक्त करत होती. पण दिवसेंदिवस तिची स्थिती खालावत जात असल्यानं तिला सिंगापूरमधील माउंट एलिझाबेथ हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. सिंगापूरमध्येच उपचारादरम्यान एकोणतीस डिसेंबर रोजी दामिनीनं अखेरचा श्वास घेतला आणि त्याच दिवशी दामिनीचा मृतदेह परत एकदा भारतात आणण्यात आला. तिच्या मृत्यूनंतर देशभरातील लोकांचा संताप आणखीनच जास्त वाढला. आंदोलनांनी आणखीन आक्रमक रूप धारण केलं आणि आरोपींच्या शिक्षेसाठी मागणी आणखीन जास्त तीव्र झाली. अनिरुद्ध या परिस्थितीतून स्वतःला सावरत होता. आपल्यासोबत काय काय घडलं हे सगळ्यांनाच तो सांगत होता आणि पूर्णपणे दामिनीच्या आरोप्यांना शिक्षा देण्यासाठी कोर्टचे चक्कर तिच्या आईवडिलांसोबत तोही लावत होता. कोण कोण व्यक्ती होती, कशी दिसत होती, त्यांची भाषा कशी होती हे सगळं काही पोलिसांना तोच सांगत होता. त्यामुळे या केसमध्ये अनिरुद्धची खूप मोठी मदत दामिनीला न्याय मिळवून देण्यासाठी तेव्हा झाली. तो जिवंत राहिला, मात्र त्याची मैत्रीण दामिनी त्याला कायमची सोडून देवाघरी निघून गेली. दुसरीकडे पाच मार्च दोन हजार तेरा पासून ह्या केसची नियमित सुनावणी सुरू झाली. दामिनीच्या आईवडिलांनी तिला न्याय द्यायचं ठरवलं होतं. ज्या दिवसापासून दामिनी त्यांना सोडून गेली तेव्हापासूनच दामिनीच्या आईनं नातेवाईकांमधील लग्न समारंभ, दुसरे काहीही समारंभ सगळं काही सोडून दिलं आणि मुलीला न्याय देण्यासाठी कोर्टाचे चक्कर लावत राहिली. हा खटला कोर्टात सुरू असतानाच सहा नराधमांपैकी जो बस चालक होता, ज्याचे नाव रामसिंह, त्यानं आपण आता वाचणार नाही, आपण चुकीचं काम केलं हा विचार करतच अकरा मार्च दोन हजार तेरा रोजी तुरुंगातच आत्महत्या केली. तर तेरा सप्टेंबर दोन हजार तेरा रोजी कोर्टानं इतर चार आरोपींना फाशीची शिक्षा दिली. पुढे दिल्ली हायकोर्टानं तेरा मार्च दोन हजार चौदा रोजी तर पाच मे दोन हजार सतरा रोजी सुप्रीम कोर्टानं चारही नराधमांची फाशीची शिक्षा ही कायमच ठेवली.
यात जो अल्पवयीन मुलगा होता त्याला तीन वर्षांसाठी बालसुधारक गृहात रवानगी केलं. पुढे अठरा डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी दिल्ली हायकोर्टानं अल्पवयीन आरोपीच्या मुक्ततेविरुद्ध केलेल्या याचिकेवर सुनावणी करण्यास नकार दिला आणि या अल्पवयीन आरोपीला तीन वर्षांच्या शिक्षेनंतर एन जी ओच्या देखरेखीखाली ठेवण्याचे आदेश दिले आणि त्याचं नाव, त्याची ओळख सगळं काही गुपित ठेवण्यात आलं. त्या आरोपींबद्दल आता थोडंसं जाणून घ्या ज्यांनी आपल्या दामिनीवर अत्याचार केलेत. पहिला रामसिंह या प्रकरणातील मुख्य आरोपी होता. बस ड्रायव्हर असलेल्या रामसिंहचं घर दक्षिण दिल्लीतील रविदास झोपडपट्टीत होतं. रामसिंह त्याच बसचा ड्रायव्हर होता ज्या बसमध्ये आपल्या ह्या निर्भयावर अमानुष बलात्कार करण्यात आला आणि यात तिच्या गुप्तांगात यानेच दारूच्या नशेत रॉड घातला. दारू पिणं आणि भांडणं करणं ही त्याची सवयच होती. रामसिंह पाच भावंडांपैकी तिसरा होता. त्याचं कुटुंब जवळपास वीस वर्षांपूर्वी राजस्थानहून दिल्लीला स्थायिक झालं होतं. त्याच्या घरच्यांनी त्याला शाळेत तर घातलं होतं, मात्र त्याने प्राथमिक शाळेतच आपलं शिक्षण सोडलं. दामिनी सामूहिक बलात्कार प्रकरणात सर्वात पहिली अटक ही त्यालाच झाली. दुसरा आरोपी मुकेश सिंह. मुकेश सिंह आणि रामसिंह हे दोघंही सख्खेच भाऊ होते. मुकेश रामपेक्षा लहान होता. तो रामसिंह सोबतच असायचा. कधी बस ड्रायव्हर तर कधी क्लीनर म्हणून तिथेच तो काम करायचा. तिसरा आरोपी विनय शर्मा. सव्वीस वर्षांचा विनय शर्मा एका जिममध्ये असिस्टंट म्हणून काम करायचा. रामसिंहाप्रमाणेच विनय शर्माही दिल्लीतील रविदास झोपडपट्टीतच राहायचा. या सहा जणांपैकी केवळ विनयनेच शालेय शिक्षण पूर्ण केलं होतं आणि त्याला थोडंफार इंग्रजीही यायचं, पण त्याला संगतगुण वाईट लागली होती. चौथा आरोपी होता तो अक्षय ठाकूर. चौतीस वर्षाचा बस क्लीनर अक्षय ठाकूर बिहारचा रहिवासी होता. तोही बस साफसफाईचे काम करायचा आणि त्यांच्याच ग्रुपमध्ये राहायचा. पाचवा आरोपी पवन गुप्ता हा एक फळ विक्रेता म्हणून काम करत होता. पंचवीस वर्षाच्या पवन गुप्तानेही घटना घडली त्यावेळी आपण त्या बसमध्येच नव्हतो आणि विनय शर्मासोबत संगीताच्या एका कार्यक्रमाला गेलो होतो असाच दावा तेव्हा केला होता. सहावा आरोपी. घटनेतील सहावा दोषी घटनेच्या वेळी सतरा वर्षांचा असल्यानं त्याच्यावर अल्पवयीन म्हणून खटला चालवण्यात आला. हा अल्पवयीन गुन्हेगार उत्तर प्रदेशातील एका गावाचा रहिवासी आहे. वयाच्या अकराव्या वर्षी तो दिल्लीत गेला होता. कायद्यानुसार अल्पवयीन गुन्हेगाराची ओळख उघड करता आली नाही. त्याला तीन वर्षांसाठी सुधारगृहात पाठवण्यात आलं. हे सगळेच गरीब घरातील झोपडपट्टीत राहणारे मुलं होते.
बिघडलेले आणि दारू पिणारे एकमेकांसोबत घट्ट मैत्रीमुळे संगत वाईट लागली आणि पूर्णपणे आपलं आयुष्य या सगळ्यांनीच बर्बाद करून ठेवलं. या मुलांनी किती मोठं पाप केलं हे सुद्धा त्यांना दारूच्या त्या नशेत कळालं नाही. सहा मुलं म्हणजे त्यांचे सहा परिवार त्यांनी स्वतःच्या हातानेच बर्बाद केलेत. का तर एका हवसपोटी. यामुळेच वाटतं की मुलांना चांगले संस्कार हे वेळेत देणं खूप काळाची गरज आहे आणि आपल्या मुलांना संगत गुणसुद्धा चांगले लागणे हे सुद्धा खूपच महत्त्वाचे आहे. दोन हजार बारा साली डिसेंबर महिन्यात दिल्लीत घडलेल्या दामिनी बलात्कार प्रकरणात दोषी सिद्ध झालेल्या मुकेश सिंह, पवन गुप्ता, विनय शर्मा आणि अक्षय ठाकूर यांना वीस मार्च दोन हजार वीस रोजी शुक्रवारी पहाटे साडेपाच वाजता फाशी देण्यात आली. अखेर सात वर्ष तीन महिने आणि चार दिवसानंतर आपल्या दामिनीला न्याय मिळाला आहे. या नराधमांना फाशी मिळाल्यानंतर आणि त्यांना मृत घोषित केल्यानंतर दामिनीची आई आशादेवी यांनी त्यावर आपल्या प्रतिक्रिया देताना म्हटलं, आमची मुलगी आता आमच्यात नाही आणि ती कधीच आमच्याकडे परतणार नाही. आमच्या मुलीसाठी आम्ही ही लढाई सुरू केली होती, ती आता अशीच सुरू राहील. तिच्या आईनं आपल्या मुलीच्या फोटोला मिठी मारली आणि तिला म्हणाली, बेटा दामिनी, अखेर तुला न्याय मिळाला, तुझ्या गुन्हेगारांना फाशी ही झाली. आजपासून बरोबर बारा वर्षांपूर्वी म्हणजेच सोळा डिसेंबर दोन हजार बाराची ती भीषण आणि दुर्दैवी रात्र, ज्याने एका मुलीचे आयुष्य एका फटक्यात संपवले. पण या घटनेनं सर्वसामान्य माणसांना पूर्ण हादरवून सोडले. इतकेच नाही तर या घटनेतून धडा घेत भारतीय न्यायव्यवस्थेत महिलांच्या बाजूने अनेक महत्त्वाचे बदलही करण्यात आले. या घटनेला निर्भया घटना असे म्हटले जाते. आज त्याच निर्भयाची गोष्ट आपण ऐकली आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, बारा वर्षापूर्वी जी घटना घडली त्या नराधमांना सात वर्षानंतर फाशीची शिक्षा सुनावली आणि म्हणूनच अशा बलात्कारांच्या घटना या घडतच राहिल्या. पण तीच फाशीची शिक्षा ते अपराधी आहेत हे सिद्ध झाल्यावर लगेचच दिली असती, त्यांना लगेचच फाशी मिळाली असती तर इतक्या मोठ्या प्रमाणात गुन्हे हे घडत गेले नसते. असं नाही की त्यानंतर जगात बलात्कार होणं हे बंद झालं. खरं तर मुलींचे बलात्कार हे होतच गेले, फक्त त्या मुलींचे नावं बदलत गेले. निर्भया प्रत्येक मुलगी बनत गेली जिच्यावर अन्याय झाला.
जिचा बलात्कार झाला. दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा परत त्याच गोष्टीची पुनरावृत्ती झाली. कोलकाता डॉक्टर मोमितासोबतही अगदी तेच घडलं, पण ती तिथेच हे जग सोडून गेली. दामिनी जितके दिवस जिवंत होती तितके दिवस तिने आरोप्यांना शोधण्यास पोलिसांची मदत केली. कोण कोण होतं ते तिनं स्वतः सांगितलं. दामिनी म्हणजे मोठा पुरावाच होती त्या केसमध्ये. तरी आरोपी यांना शिक्षा होण्यासाठी सात वर्ष लागले गेलेत. पण कोलकाताची डॉक्टर लेडी Dr Moumita आपले आरोपी कोण आहेत हे सांगण्यासाठी जिवंत राहिली नाही. मग तिला कधी न्याय मिळेल? तिचे आरोपी कसे सापडणार? जो आरोपी तिचा सापडलाय संजय रॉय, त्याला फाशीची शिक्षा कधी देणार? जर वेळेतच त्याला फाशीची शिक्षा झाली नाही तर लवकरच आज परत एखादी नवीन निर्भया या जगासमोर असेल आणि परत सगळे एकदा हातात मेणबत्ती घेऊन तिच्यासाठी न्याय मागण्यासाठी रस्त्यावर येऊन उभे राहतील. खरं तर स्त्रीचा आदर करणं, तिचा सन्मान करणं वासनाशील लोकांना माहीत नसतं. त्यांना फक्त तिच्या आबरूशी खेळायचं असतं, स्वतःची भूक मिटवायची असती. म्हणूनच अशा लोकांना जनतेच्या हवाली करा. ज्या मुलींसोबत हे घडलं आहे त्या मुलींच्या आईवडिलांनाच त्या आरोपीला फाशीची शिक्षा भर चौकातच द्यायला सांगा. मग बघा, हे बलात्काराचे प्रकार घडणारच नाही. एखाद्याच्या डोक्यात बलात्कार करायचा विचार जरी आला तरी तो पुरुष त्याआधी शंभर वेळा विचार करेल की नाही नाही, नको, हे चुकीचं आहे. जर मी असं केलं तर मला पुढे जाऊन फाशीची शिक्षा होईल, माझ्या घरच्यांचं कसं होईल, माझ्या बायको मुलांचं कसं होईल. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच सगळ्या मुलांची संगत गुण. मित्र चांगले राहिले, संगत जर चांगली राहिली तर असं काहीच घडत नाही. ह्या घटना घडण्यापासून टळतात. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या मताशी सहमत आहात का? मला नक्कीच कॉमेंट करून सांगा. दोन हजार बारा निर्भया प्रकरण तुम्हाला आठवतं का? दोन हजार बाराची दामिनी म्हणजेच मावळलेली ज्योती तुम्हाला आठवते का? मला नक्कीच खाली कॉमेंट करून सांगा. अशीच नवीन स्टोरी तुमच्यासाठी घेऊन येईल. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपली ही स्टोरी शेअर करा. धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.